श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, गुणत्रय विभागयोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. मने भाग्य ना माझे, आजी सुखिये नाही दुजे, विकाराष्टके फुंजे सात्विकाचे नी. व माझ्यासारख्या या जगात दुसरा कोणी सुखी नाही, हे माझे केवढे भाग्य आहे असे मानून अष्ट सात्विक भावांनी ताटतो. आणि येणेही नसरे लाकन लागे दुसरे, जे विद्वत्तेचे भरे भूतांगी. आणि एवढ्यानेच आटोपत नाही, तर जगात काय तो मी विद्वान हे अहंकाराचे दुसरे एक लचांड त्याच्या पाठीस लागते. आपणची ज्ञानस्वरूप आहे, ते गेले हे दुःख नवाये, की विषय ज्ञाने होये गगना एवढा. आपण स्वतः ज्ञानरूपी आहोत, याचे ज्ञान नाहीसे झाल्याबद्दल त्यास दुःख वाटत नाही, परंतु उलट विषय ज्ञानाच्या भरात तो गगना एवढा फुगतो. राहो जैसा स्वप्नी रंकपणे रिघे धानी, तो दो दाना मानी इंद्रुनामी. ज्याप्रमाणे एखादा राजा स्वप्नात भिकारी होऊन भिक्षा मागण्यास निघाल्यावर इतरांपेक्षा थोडी जास्त भिक्षा मिळाल्यामुळे आपण इंद्र म्हणजे मोठे भाग्यवान आहोत असे मानित नाही का? तैसे गा देहातीता झाले या देहवंता, हो लागे पंडुसुता बाह्यज्ञाने. त्याप्रमाणे अर्जुना, जीवात्म्याने देहाचा अभिमान धरल्यावर ब्रह्मज्ञानाने त्याची स्थिती होते. प्रवृत्ती शास्त्र बुझे, यज्ञविद्या उमजे, किंबहुना सुजे स्वर्गवरी. प्रवृत्तीशास्त्रात तो निपुण होतो, यज्ञविद्येत तो निष्णांत होतो, किंबहुना तो स्वर्गातीलही बातमी जाणतो. आणि म्हणे आजी यान, मी वाचुनी नाही सज्ञान, चातुर्य चंद्रा गगन चित्त माझे. आणि माझ्याशिवाय या जगात दुसरा कोणी ज्ञानवान नाही व चातुर्यरूपी चंद्रास प्रकाश करण्यास माझे चित्त गगनरूपी आहे असे मानतो. ऐसे सत्व सुख ज्ञानी जीवाशी लावूनी कानी, बैलाची करी वाणी पांगुळाची या. याप्रमाणे सत्वगुण हा जीवात्म्यास सुख व ज्ञान यांच्या दोऱ्या कानास लावून पांगुळ जसा बैलास ओढतो त्याप्रमाणे आपल्या तांब्यात आणतो. आता हाची शरीरी रजे जिया परी, बांधिजे ते अवधारी सांगिजेल. आता रजोगुणी या जीवास शरीराचे ठिकाणी कसे बंधन करतो ती लक्षणे ऐक. श्लोक. रजो रागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवं तन्निबंधांति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम. ज्ञानोबा तुकाराम. हे रजयाची कारणे जीवा ते रंजवू जाणे, हे अभिलाकाचे तरुणे सदाची गा. या गुणापासून जीवाचे नेहमी रंजन होते व कामवासना सदैव जागृत राहते. यास्तव त्यास रजोगुण असे म्हणतात. हे जीवी मोटके रिगे आणि कामाच्या मधी लागे, मग वारया वळगे तृष्णेचिया. जीवाच्या ठिकाणी आता थोडा शिरकाव होता क्षणी हा त्याला कामाच्या नादी लावतो. मग मनाच्या इच्छा वाऱ्याप्रमाणे वाहू लागतात. घृते आंबू कुणी आगियाळे, वज्राग्नीचे साधू कले, आता बहु थेकुले आहे तेथ. मग अग्निकुंडात अग्नीवर तूप घातले म्हणजे जसा वज्राग्नी भडकतो व त्याला लहान व मोठी वस्तू यांचे भान न राहता तो सर्वांचा नाश करतो. तैसी खवळे चाड होय दुःखासकट गोड, इंद्रश्री साकड गमो लागे. त्याप्रमाणेच याच्या इच्छा प्रबल होऊन दुःखदायक गोष्टीही त्याला सुखदायक वाटतात व इंद्रलोक जरी प्राप्त झाला तरी त्याची तृप्ती होत नाही. तैसी तृष्णा वाढिनलिया, मेरुही हाता आलिया, तरी म्हणे का दिया दारुणा वळघो. अशा प्रकारे विषयवासना वाढल्यावर मेरू पर्वतही त्याच्या हस्तगत झाला तरी त्यापेक्षाही अधिक मोठी वस्तू प्राप्त व्हावी असे म्हणतो. जीविताची कुरोंडी ओवाळू लागे कवडी, मानी तृणाची जोडी कृतकृत्यता. एका कवडीवरून आपले जीवित ओवाळून टाकण्यास तो मागे पुढे पाहत नाही आणि तृणा इतकी जरी अल्प वस्तू प्राप्त झाली तरी आपल्यास तो धन्य मानतो. आजी असते वेची जेल, परी पाहे काय की जेल, ऐसा पांगी वडील व्यवसाय मांडी. आपल्याजवळ असलेले द्रव्य जर आज संपविले तर उद्या आपली काय स्थिती होणार असे मानून तृष्णेच्या जोरावर मोठमोठे उद्योग सुरू करतो. म्हणे स्वर्गाहन जावे तरी काय तेथ खावे, या लागी धावे याग करू. आणि म्हणतो की जर आपल्या स्वर्गप्राप्ती झाली तर त्या ठिकाणी आपल्यास खायला काय मिळणार, याकरता यज्ञयागादी क्रिया करतो. व्रतापाठी व्रते आचरे इष्टापुरते, काम्या वाचुनी हाते शिवणे नाही. व्रतावर व्रते करतो. इष्टापुरत म्हणजे विहिरी तलाव वगैरे बांधणे, यज्ञयागादी करणे ही कर्मे करतो. काम्य कामनिक व्रता वाचून इतर व्रतांचे आचरण करीत नाही. पये ग्रीष्मांतीचा वारा विसावो नेने विरा, तैसान म्हणे व्यापारा रात्र दिवस.
ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूतील अखेरचा आषाढ महिन्यातला वारा रात्रंदिवस सारखा वाहतो, त्याप्रमाणे अर्जुना अशा प्रकारच्या व्यापारात हा रात्रंदिवस खपत असतो. काय चंचळू मासा कामिनी कटाक्षू जैसा लवला हो तैसा विजुई नाही. मासा किंवा कामिनी स्त्रीचे नेत्र कटाक्ष हे चंचल आहेत व विजेला तर अति अतिचंचल असे म्हणतात, परंतु त्यांची रजोगुणाच्या चंचलतेशी तुलना केली असता ती कमी भरतील. ते तुले निघा वेगे स्वर्ग संसार पांगे आगी माझी रिगे क्रियांची ये. अशा अतिवेगाने स्वर्ग व संसार यांच्या प्राप्तीकरता हा कर्माच्या अग्नीतही उडी टाकतो. ऐसा देही देहा वेगळा ले तृष्णेची साकळा खटाटोपू आहे गळा व्यापाराचा. याप्रमाणे देहात असून देहावेगळा जो जीव तो तृष्णेच्या सपाट्यात सापडल्यावर आपल्या गळ्यात व्यापाराचा साखळदंड वागवितो. हे रजोगुणाचे तारुण देही देही आशी बंधन परिसाता विंदान तमाचे ते. अशा रीतीने देहात राहणारा जो जीव त्याला रजोगुणाचे बळकट बंधन असते. आता तमोगुणाचे लक्षण सांगतो ते ऐक. श्लोक. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबन्धाति भारत. ज्ञानोबा तुकाराम. व्यवहाराचे निडोळे मंद जेणे पडळे मोहरात्रीचे काळे मेवुडे जे. ज्याच्या पडद्याने मनुष्याची व्यवहाराकडील दृष्टी मंद होते, जे मोहरूप रात्रीचे काळेभोर असे आभाळच आहे. अज्ञानाचे जियाले जया एका लागले जेणे विश्व भुलले नाचत असे. जो तमोगुण अज्ञानाने वाढतो, जो सर्व विश्वात अज्ञानात पाडून नाचवितो. अविवेक महामंत्र जे मौढ्यमद्याचे पात्र हे असो मोहनास्त्र जीवाशी जे. हा तमोगुण अविचाराचा महामंत्र होय व अज्ञानरूपी मद्याचे पात्र पात्र होय. फार काय सांगावे, जीवास मोह घालणारे असे हे एक अस्त्रच होय. पार्था ते गातम रचुनी ऐसे वर्म चौखुरी देहात्म मानिया ते. पार्था या लक्षणासच तमोगुण असे म्हणतात व जे देहालाच आत्मा मानतात त्यांना हाच ग्रासून टाकतो. हे एकची कीर शरीरी माजो लागे चराचरी आणि ते तदुसरी गोटी नाही. हा तमोगुण एकटाच चराचराच्या अंगी वाढू लागला म्हणजे त्या ठिकाणी दुसऱ्या कोणाचाही शिरकाव होऊ देत नाही. सर्वेंद्रिया जाड्य मना माझी मौढ्य माला तिजे दाढ्य आलस्याचे. हा सर्व इंद्रियांना जडत्व आणतो, मनाला मूढत्व आणतो व ज्याच्या योगाने आळस येतो. आंगे अंग मोडामोडी कार्यजाती अनावडी नुसती परवडी जांभयांची. याच्या योगाने मनुष्य नेहमी अंग मोडतो, काम करण्याची हौस राहत नाही आणि जांभळ्यांची नुसती रेलचेल होते. उघडियाची दिटी देखणे नाही किरीटी नाळविताची उटी ओ म्हणोनी. अर्जुना, त्या मनुष्याचे डोळे उघडे असूनही त्याला समोरील वस्तू दिसत नाहीत आणि हाका मारल्याशिवाय तो मध्येच ओ म्हणून अंथरुणातून उठतो. पडिलिये धोंडी नेने कानी मुरडी तयाची परी मुरकुंडी उकलू नेने. एखादा मोठा धोंडा खाली पडल्यावर तो जसा एका बाजूवरून दुसऱ्या बाजूवर फिरत नाही, त्याप्रमाणे हा मुरकुंडी मारून एकदा निजला म्हणजे या कुशीचा त्या कुशीवर होत नाही. पृथ्वी पाताळी जावो का आकाशही वरी येवो परी उठणे हा भावो उपजो नेने. पृथ्वी पाताळात जाओ अथवा आकाश तुटून पडो, परंतु याच्या मनात उठण्याची म्हणून इच्छा उत्पन्न होत नाही. उचितानुचित आगवे झांसुरता नाठवे जीवे जेतीचा तेत लोळावे ऐसी मेधा. हा अस्वस्थ निजल्यावर आपल्या अनेक कर्मांची सुद्धा यास आठवण होत नाही, परंतु अंथरुणाच्या अंथरुणावरच लोळावे अशी त्याची बळकट वृद्धी असते. उभवुनी करतळे पडई घाये कपोळे पायाचे शिरियाळे मांडू लागे. हात वर करून बोटात बोटे अडकवून व ते डोक्यावर ठेवून या गुडघ्यात डोके घालून बसतो. आणि निद्रेविषयी चांगू जीवी आथी लागू झोपी जाता स्वर्गू वाओ म्हणे. आणि मनात निद्रेविषयी पूर्ण इच्छा धरून झोप लागल्यावर तिच्यापुढे स्वर्ग देखील तुच्छ मानतो. ब्रह्मायु होईजे मा निजेलियाची अशिजे हे वाचुनी दुजे व्यसन नाही. मला ब्रह्मदेवाचे आयुष्य यावे व मी असेच निजून राहावे याशिवाय त्याला दुसरे काही व्यसन नसते. का वाटे जाता ओघे कल्लाताई डोलो लागे अमृतही परी नेघे जरी निदाली. वाटेने जाताना जर पाय घसरून पडला तर त्या ठिकाणीही त्याला झोप लागते आणि झोप जर आली असली तर कोणी अमृत देऊ लागल्यास त्याचा देखील तो स्वीकार करत नाही. तेवीची आक्रोश बळे व्यापारे कोणे के वेळे निघाले तरी आंधळे रोषे जैसे. त्याचप्रमाणे रागाने किंवा बलात्काराने एखादा व्यापार करू लागला तर आंधळ्याने जसे चालावे त्याप्रमाणे त्याचा व्यापार ज्ञानशून्य असतो.
केदवा कैसे रहाटावे, कोणेशी काय बोलावे, हे ठाकते की नागवे हेही नेने. कारण कोणत्या वेळेस कसे वागावे, कोणाबरोबर कसे बोलावे व ज्याच्या बरोबर देवघेव करावयाची तो घरंदाज आहे अथवा कफल्लक आहे याचाही तो विचार करत नाही. वनवा मिया आगवा, पाखे पुसोनी घेयावा, पतंगु पाहावा घाली जेवी. ज्याप्रमाणे वणवा लागला असता तो मी आपले पंखांनी स्वाधीन करून घेईन अशी पतंगास अज्ञानमूलक इच्छा असते. तैसा वळगे साहसा अकरणीच दिवसा, किंबहुना ऐसा प्रमादुरुचे. त्याप्रमाणे साहस कर्म करण्यास प्रवृत्त होऊन वेदबाह्य कर्मे करण्याची त्याला हौस असते. किंबहुना असले प्रमाद करणेच त्याला गोड वाटते. एवं निद्रालस्य प्रमादी तमय्या त्रिबंदी बांधे निरुपाधी चोकटाते. याप्रमाणे तमोगुण हा निद्रा, आळस व प्रमाद या तीन पाशांनी उपाधिरहित अशा जीवास बंधन करतो. जैसा वनी काष्टी भरे तै दिसे काष्टाकारे, व्योम घटे आवरे ते घटाकाश. ज्याप्रमाणे अग्नी काष्टास लागला असता काष्टाच्या आकाराप्रमाणे दिसतो किंवा आकाश हे घटात त्या घटाच्या आकाराप्रमाणे भासते. नाना सरोवर भरले तै चंद्रत्व ते ते बिंबले, तैसे गुणाभाशी बांधले आत्मत्वगमे. अथवा भरलेल्या सरोवरात चंद्राचे बिंब दिसते त्याप्रमाणे जीव गुणपाशांनी बद्ध झाल्यावर गुणांच्या लक्षणासारखा दिसतो. श्लोक. सत्वं सुखे संजयती रजा कर्मणि भारत, ज्ञानमावृत्य तु तमा प्रमादे संजयत्युत. ज्ञानोबा तुकाराम. रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत, रजसत्वं तमश्चैव तमा सत्वं रजस्तथा. ज्ञानोबा तुकाराम. पै हरुणी कपवात जै देही आटोपे पित्त, तै करी संतप्त देह जेवी. हे पहा, कप व वात यास मागे सारून देहात पित्त वाढले असता जसे शरीर तप्त करते. का वरिषा तप जैसे जिनोनी शीतची दिशे, तेव्हा होय हिवायसे आकाश हे. किंवा उन्हाळा आणि पावसाळा निघून गेल्यावर थंडी पडू लागली असता आकाश चौकडे थंड होऊन जाते. नाना स्वप्न जागृती लोपुनी ये सुषुप्ती, तै क्षणू एक चित्तवृत्ती तेची होय. अथवा जागृती व स्वप्न या अवस्था नाहीशा होऊन गाढ झोप लागली असता जशी क्षणभर चित्तवृत्ती होते, तैसी रजतमे हारवी जय सत्व माजू मिरवी, तै जीवा करवी म्हणवी सुखिया नामी. त्याप्रमाणे रज व तम यापेक्षा जेव्हा सत्वगुण अधिक वाढतो तेव्हा मी सुखी आहे असे तो या जीवास म्हणावयास लावतो.
तैसेची सत्व रज लोपुनी तमाचे भोज, वळगे तै सहज प्रमादी होय. त्याप्रमाणे सत्व र व रज या गुणांचा लोप होऊन जेव्हा तमाचे प्राबल्य होते, तेव्हा साहजिकपणे प्रमाद घडून येतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.